नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण करणार आहोत कोळंबीची एक रेसिपी. त्यासाठी ह्या कोळंब्या घेतलेल्या आहेत. हिला उडती कोळंबी असे म्हणतात. आगरी भाषेमध्ये हिला खारींची कोलंबी असं म्हटलं जातं. तरी ही कोळंबी चवीला चविष्ट असते, रुचकर असते. आज मी ह्या कोळंबीमध्ये दुधी घालून त्याचं कालवण करणार आहे. खूप छान कालवण लागतं आणि दुधी यामध्ये मस्त इसवतो. तर तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा की कोळंबीमध्ये दुधी कसा लागतोय ते. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. आज मी कोळंबी साफ करूनच घेतलेली आहे. त्याच्यातले जे धागे मला काढता येतील ते मी काढून घेतलेले आहेत. शक्यतो याच्यातले धागे काढले जात नाही कारण ही खूप छोटी कोळंबी असते, परंतु मला जितके धागे काढता येतील तितके मी काढून घेतलेले आहेत. आपण ह्याचं कालवण करूया. तर आज आपण फोडणीसाठी इथे 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्या न सोलता घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकताय. त्या मी खलबत्त्यामध्ये घालून ठेचून घेणार आहे. त्या अशा प्रकारे ठेचून घेतलेल्या आहेत. तर या रेसिपीमध्ये आपण ह्या लसणाच्या पाकळ्यांचा यूज करणार आहोत. यामध्ये आपण आलं घालणार नाही आहोत. गॅसवर पातेली ठेवलेली आहे, गॅस ऑन केलेला आहे. आता आपण त्यामध्ये तेल घालून घेऊया. 1 चमचा होईल इतकं तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं आहे. आता मी त्यामध्ये लसूण घालत आहे. लसूण सालं न काढताच फोडणीमध्ये घातलेला आहे आणि लसूण गुलाबी रंगावर परतायचा आहे. गॅस मंद आचेवर ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकताय लसणाचा कलर चेंज व्हायला लागलाय. इथे 2 मिरच्यांचे तुकडे करून मी फोडणीमध्ये घालत आहे. ओली मिरची घातल्याने कालवणाला खूप छान अशी चव येते. तुम्हाला ठेचून घालायचे असेल तरी सुद्धा तुम्ही घालू शकता. मिरची सुद्धा थोडीशी परतून घ्यायची आहे. तर आता मिरची परतून झालेली आहे. गॅस मंद आचेवरच ठेवलेला आहे. आपण यामध्ये आगरी मसाले घालून घेऊया. तर इथे घरात कुटलेली अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल आगरी तिखट म्हणजेच लाल मसाला, झणझणीत आहे म्हणून 1 चमचा घातलेला आहे. आणि कोळंबी मी तुम्हाला दाखवलेली आहे, त्या कोळंबीसाठी 1 चमचा मसाला पुरेसा आहे. मंद गॅसवरच मी परतून घेणार आहे आणि नेहमीप्रमाणे माझ्या आवडीनुसार मी ते हिंग घालणार आहे. तर मी अर्धा चमचा हिंग घालणार आहे कारण मला आवडतं. तुम्ही ह्या स्किप केलात तरी सुद्धा चालेल. सौम्य असा सुगंध बाहेर पडलेला आहे. आता आपण त्यामध्ये ही साफ केलेली कोळंबी घालून घेऊया.
कोलबी सुद्धा आपल्याला परतून घ्यायची आहे. फोडणी मस्त बसलेली आहे, दणक्यात झाली आहे फोडणी. आता आपण यामध्ये पाणी घालून घेऊया. पाणी कोमट घालायचं आहे. कोमट पाणी घातल्यानंतर तुम्ही बघू शकता लगेच उकळी येते. आता मी गॅस हाय फ्लेमवर करत आहे. पाणी घातल्यानंतर लगेच आपण त्यामध्ये दुधी घालणार आहोत. तर दुधी कापून पाण्यामध्ये ठेवलेला आहे. दुधी कापल्यानंतर पाण्यामध्ये ठेवावा. जर तुम्ही पाण्यात न ठेवलात तर दुधी काळा पडतो. आता यामध्ये दुधी घालून घेऊया. मी लांब लांब तुकडे केलेले आहेत, तुम्हाला छोटे हवे असतील तर तुम्ही छोटे केलेत तरी सुद्धा चालतील. आणि अख्खा दुधी मी यामध्ये घातलेला आहे. आणि दुधीची जी वरची साल असते ती मी काढलेली नाहीये, बघू शकताय साल तशीच ठेवलेली आहे, कारण दुधी हा खूप कोवळा आहे. मिक्स करून घेऊया. कालवणाला लगेच उकळी यायला लागलेली आहे, कारण आपण फोडणीत पाणी गरम घातलं होतं. आता आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यानंतर कालवणावर झाकण द्यायचं आहे आणि कालवण 5 मिनिटं चांगलं शिजवून घेऊया. झाकण काढून बघूया. 5-6 मिनिटं झालेली आहेत. दुधी मस्त शिजला आहे, खूप स्मूथ झाला आहे. हे बघा, मी तुम्हाला चमचा लावून दाखवते, कारण तो कोवळा होता, इझिली त्याचे 2 तुकडे झालेले आहेत. हे बघा, कालवणाला कलर देखील खूप छान आलेला आणि वास खूप छान आलाय. तर आता आपण यामध्ये आंबटपणासाठी एक कैरी घालून घेऊया. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये उडती कोळंबी, त्याच्यामध्ये दुधी आणि कैरी खूप छान लागतं. आणि गरम गरम भात जेवायला खूप मजा येते. आणि दुपारी असेल उन्हाच्या तडाख्यात तर अजून भारी. थोडंसं यामध्ये मी गरम पाणी ॲड करते, तर मला थोडा रस्सा हवा आहे. आणि मंडळी, या रस्स्यामध्ये आपण वाटण वगैरे काहीच घालणार नाही आहोत, फक्त कैरी आणि दुधी आणि थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. तर मी कोथिंबीर चिरून घेते. कैरी टाकल्यानंतर खूप छान उकळी आलेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा घालूया. खूप छान, तुम्ही बघू शकताय कलर किती अप्रतिम आहे ते. कोळंबीला मस्त असा ऑरेंज कलर आलेला आहे आणि दुधीचा हिरवा कलर. त्यात अजून आपण कैरी टाकलेली आहे. कैरी बाठाळलेली आहे, कारण आत्ता आंबे बाठाळायला लागलेत.
त्याच्यामुळे जी कैऱ्यांची मजा आहे ती आता काहीच दिवस उरलेली आहे आणि आता आंबे पिकायला लागतील. पण हल्ली मार्केटमध्ये वर्षभर कैऱ्या मिळतात. थोडासा गरम मसाला घालूया. घालायचा असेल तर घालू शकता, नाही घातला तरीसुद्धा चालेल. ओरिजिनल ह्या कोलबीची जी चव असते ती सुद्धा खूप छान लागते. मी किंचितसा घालत आहे, साधारणतः चिमूटभर, आणि तुम्हाला मी दाखवते हा चिमूटभर गरम मसाला घातलेला आहे. ते 2 मिनिट यांना आपण उकळून घ्यायचं आहे. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे 1 ते 2 मिनिटं झाल्यानंतर कैरीसुद्धा त्यामध्ये शिजेल. 1 ते 2 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढून बघूया. खूप छान सुवास आलेला आहे. गरम गरम भात आणि हे कालवण खूप छान लागणार आहे. आता मी गॅस बंद करून घेते. तर मंडळी, अशा प्रकारे आपलं कोळंबीचं कालवण तयार झालेलं आहे. तुम्ही नक्कीच तुमच्याकडे उडती कोळंबी मिळत असेल तर ह्या प्रकारचं कालवण करून बघा. बरेच जण म्हणतात, मी आता बऱ्याचशा सी फूडच्या रेसिपी टाकते की आमच्याकडे हे मिळत नाही आहे, आमच्याकडे हा मासा मिळत नाही आहे, किंवा निवट्या असतील तर आता त्या कमी झालेल्या आहेत. तर प्लीज तुम्ही मला कमेंट करून तुम्ही कुठल्या भागातून बोलत आहात किंवा कुठल्या भागातून माझी व्हिडिओ बघत आहात हे नक्कीच सांगा. म्हणजे मला समजेल की ह्या ज्या व्हिडिओज आहेत किंवा माझं चॅनल आहे ते कुठे कुठे बघितलं जातं. तर नक्कीच तुमच्या गावाचं तुम्ही नाव लिहा. तर आजचं हे कालवण खूपच अप्रतिम आहे, चवीला देखील खूप अप्रतिम आहे, कारण मी त्या कालवणाकडे बघूनच सांगते ते खूप चवीला अप्रतिम असणार आहे. आणि मी मगाशी सांगितलं ऊन असेल आणि त्या उन्हाळ्यात तडाख्याचं दुपारचं 12-1चं ऊन असेल आणि गरम गरम भात आणि हे कालवण म्हणजे एक पर्वणीच आहे. तर आपलं कालवण तयार झालेलं आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.